गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंड आजकाल ट्रेंडिंगमध्ये असणारा विषय. एकमेकांना कोणाचा तरी बॉयफ्रेंड आहे म्हणून आपलाही बॉयफ्रेंड असावा किंवा कोणाची तरी गर्लफ्रेंड आहे, आपल्या इतर मित्रांची गर्लफ्रेंड आहे म्हणून आपलीही गर्लफ्रेंड असावी. तर अशा विचारांची मुलं मुली आजकाल सहज एकमेकांमध्ये भावनिक गुंतवणूक करतात. भावनिक म्हणण्यापेक्षा शारीरिक अट्रॅक्शनची गुंतवणूक करतात. एकमेकांना मुलगा आवडला, मुलगी आवडली, एकमेकांना वेळ देतात, एकमेकांसोबत फिरणं, बोलणं, उठणं, मग ती एन्जॉयमेंट ते काही दिवस जगतात. आणि मग अशा वेळेस जेव्हा खरं रिॲलिटी येते, जेव्हा एकमेकांना खरंच साथ किंवा आपण म्हणतो ना प्रेमाची साथ घालण्याची वेळ येते, त्याच्यामध्ये कोणीतरी सिरियसमध्ये भावनिक गुंत गुंतलेलं असतं. एकाने एक जण असा असतो की त्याला आता त्याच्याशिवाय राहणं कठीण होऊन जातं. मग अशा वेळेस ती व्यक्ती जेव्हा लग्नासाठी त्या व्यक्तीला आयुष्याचा जोडीदार बनवण्यासाठी त्या व्यक्तीकडे मागणी करते, मग अशा वेळेस अशा या मुला मुलींना आपल्या आईवडिलांची आठवण होते की आपले आई वडील या गोष्टींसाठी मान्यता देतील का? आपल्या आई वडिलांना अदर कास्ट म्हणा, जर अदर कास्टमध्ये असेल तर अदर कास्टमध्ये या गोष्टी आपले आई वडील मान्य करतील का? किंवा मग अनेक अशी वेगवेगळ्या विचारांनी किंवा आई वडिलांना मान्य नसणारे या काळ विचाराने मग त्यांनाही प्रश्न उभे राहतात. तर मला असा प्रश्न पडतो की हे विचार तुम्हाला आधी कळत नाही का? या गोष्टी, या विचारांना तुम्हाला आधी चालना देता येत नाही का? जेव्हा तुम्ही कोणाला तरी आयुष्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेता, कोणाशी तरी वेळ घालता, भावनिक गुंतवणूक करता, त्यावेळेस तुम्हाला आई वडील आठवत नाही का? तुम्ही अशा वेळेस आई वडिलांचा विचार न करता इन डायरेक्टली निर्णय घेता आणि ज्यावेळेस खरंच रिअलमध्ये तुम्हाला लाईफमध्ये सिरियस डिसिजन घेण्याची वेळ येते त्यावेळेस तुम्हाला मात्र आई वडील आठवतात. आणि अशा वेळेस जर आई वडिलांनी परवानगी दिली नाही, परवानगी नाकारली अशा लव्ह मॅरेज करणाऱ्या मुला मुलींसाठी, तर बऱ्याचदा एक जण हा माघार घेतो आणि एक जणाची जी भावनिक गुंतवणूक इतकी प्रचंड प्रमाणात वाढलेली असते की मग त्याला आता त्या व्यक्तीशिवाय किंवा त्या मुला मुलीशिवाय पर्यायच न उरत नसतो किंवा तिला दुसरी काही दिसतच नसतो. त्या व्यक्तीला, ती मुलगी असो किंवा मुलगा, त्यांना दुसरी व्यक्ती जीवनामध्ये येणं हे सहन होत नाही. मग कुठेतरी एक तर द्वेषाची भावना, रागाची भावना निर्माण होते किंवा मग स्वतःच स्वतःला डिप्रेशनमध्ये घेऊन जाणं, स्वतःला संपवणं किंवा एकतर ती व्यक्ती माझी नाही तर कोणाचीच नाही अशी भावना निर्माण करून कुठेतरी राग, तिरस्कार मनामध्ये निर्माण करून कुठेतरी बदल्याची भावना निर्माण होते आणि एकतर त्या व्यक्तीचं तरी जीवन ती व्यक्ती संपवते किंवा स्वतःचं तरी अस्तित्व संपवते. तर अशा हा प्रेमाचा हा एक वेगळा असा हे म्हणतो ना आपण मार्ग तयार होतो की एक वेगळी दिशा त्या प्रेमाला मिळते. प्रेम हे खरंच खूप अनमोल आहे, त्या प्रेमाला जपता आलं पाहिजे. जर खरंच एखाद्यावर जीवापाड प्रेम करताय तर ते लाईफ टाईम जीवन साथी म्हणून त्याच्याशी निभवण्याची आहे तो निर्णय घ्या. भले मग तुम्ही तो निर्णय आईवडिलांना विचारून घ्या, पण ज्यावेळेस तुम्ही इन्व्हॉल्वमेंट करताय त्यावेळेस एकतर आधी तुम्ही खात्रीशीर सगळ्या गोष्टींची जाणीव करून त्या समोरच्या व्यक्तीला द्या की एकतर तुमच्या पेरेंट्सने जर अलाउ केलं नाही तर आपलं नातं हे पुढे जाऊ शकत नाही. तुमच्याही नात्याला मग त्यावेळेस मर्यादा असणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत तुमच्या नात्याला कुटुंबाची परवानगी मिळत नाही, समाजाची परवानगी मिळत नाही, एकतर तुम्ही ते नातं पुढे नेऊ नका. कारण की अशा वेळेस नात्यांचा जो भावनिक गुंतवणूक, शारीरिक गुंतवणूक त्या मुला-मुलींनी केलेली असते ती खूप त्रासदायक होऊन जाते. त्यातून बाहेर पडणं खूप कठीण होतं. त्यामुळे अशा गोष्टी करण्याआधी मुला-मुलींनी खरंच विचार करावा की तेच तीच गोष्ट म्हणजे सुख नाहीये. खरं तर ते प्रेम नाहीये, ती एक भावनिक गुंतवणूक जी आपण करतो ना, ती खरं तर आपल्याला रोखता आली पाहिजे. कारण की त्यातून बाहेर पडणं हे खूप कठीण होऊन जातं. एक मानसिक तणावाचं कारण निर्माण होतं आपल्या जीवनामध्ये. आणि आपल्या जीवनामध्ये इतरत्र अनेक अशा गोष्टी असतात की ती गोष्ट खरंच अनव्हॅल्युएबल वाटते. जेव्हा आपण खरंच रिअल लाईफ जगायला लागतो, रिॲलिटी चेक आपल्या हातात येतो ना, जेव्हा आपलं खरं कुटुंब सुरू होतं, आपण कुटुंब म्हणून जेव्हा समाजात ओळखले जातो, कुटुंब घेऊन जेव्हा आपण जगतो ना, त्यावेळेस आपल्याला हे सगळ्या रिअलिटीची जाणीव होते की क्षणिक सुख, भावनिक म्हणजे एकमेकांमध्ये गुंतणं, फक्त एकमेकावर प्रेम करणं, कुणाच्या तरी शरीरावर अट्रॅक्शन म्हणून त्याच्यावरती भाव भावुक होणं किंवा भाळून जाणं हे क्षणिक क्षणभर असतं. ते सुख लाईफ टाईम आपल्याला सुख देत नाही. त्याच्या व्यतिरिक्त इतर जे आपल्या जीवनामध्ये आपल्याला कर्तव्य, जबाबदाऱ्या, सगळ्या गोष्टी असतात ना, त्या गोष्टी जेव्हा आपण जीवनामध्ये करायला लागतो ना, त्यावेळेस मग ती गोष्ट आपल्याला व्यर्थ वाटते, नथिंग वाटते, की इतरत्र खूप गोष्टी आहेत जीवनामध्ये महत्त्वाच्या, की आपण नको त्या क्षुल्लक गोष्टीच्या मागे आपण आपलं जीवन संपवायचं निघालो होतो किंवा कोणाचं तरी जीवन संपवायला निघालो. हा विचारच खूप वाईट आहे हे आपल्याला लक्षात होतं, रिअलाईज होतं. तर खरं ही प्रेमाची भावना छान आहे, पण ती जपताही तितकीच आली पाहिजे. त्याच्यामुळे एकतर प्रेम करत असेल तर त्या प्रेमाला टिकवण्याच्या भावनेतून प्रेम करा, नाही तर कुणाचं तरी विनाकारण फक्त टाइम वेस्ट करायचा, कुणाच्या तरी भावनेचा भावनेचा खेळ करायचा, कुणाचा तरी वापर करून घ्यायचा आणि वापर झाला आणि सोडून द्यायचं. तर असे अनेक आजकाल मुलांचे ट्रेंड सुरू आहेत की हा झाला का तो बॉयफ्रेंड, तो झाला का तो गर्लफ्रेंड. मुलींचे हे प्रकार सुरू असतात, मुलांचेही हे प्रकार सुरू असतात, ही नाही तर ती. तर असं हे प्रेम असू शकत नाही. प्रेम हे इतकी अशी आपण म्हणतो ना, खूप अशी खोलवर भावनिक गुंतवणूक असते ती, ज्याच्यावरती जडली आहे त्या व्यक्तीच्या शरीराचा, ती व्यक्ती कशी आहे काय, म्हणजे या गोष्टी आपल्याला पहा दिसत नाहीत. आपण फक्त त्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करत असतो. मग ती व्यक्ती कशीही वागू, कशीही असू, त्या व्यक्तीला आहे त्या सिच्युएशनमध्ये आपण एक्सेप्ट केलेला असतो आणि आपल्याला ती व्यक्ती, फक्त त्या व्यक्तीचा सहवास आपल्याला हवा असतो, ती व्यक्ती आपल्या जीवनात हवी असते. अशा काही प्रेमाची भावना किंवा प्रेमाची संकल्पना देखील वेगळी असते, ती ओळखता आली पाहिजे. नाही तर कोणीतरी फक्त वापर करून घेतंय आणि आपण मात्र त्यात वाहवत चाललोय आणि मग आपल्याला जेव्हा त्या व्यक्तीपासून दूर राहण्याची वेळ येते तेव्हा मात्र आपल्याला कठीण होऊन जातं आणि मग आपण एकतर स्वतःला त्रास करून घेतो किंवा मग समोरच्या व्यक्तीला त्याचा त्रास देतो. तर अशी ही भावना निर्माण होणं खरंच खूप घातकी आहे. प्रेम म्हणतो ना, जितकं आत्मिकता मनाला देतं तितकंच ते घातक देखील ठरतं. त्यामुळे प्रेम जर करत असेल तर अशा मुला मुलींसाठी मला एवढंच म्हणायचं आहे की रियालिटी, क्लिअरिटी नात्यामध्ये ठेवा. ज्या काही गोष्टी आहेत त्या क्लिअर ठेवा.
न जाणे त्याचा त्रास उद्या जाऊन आई-वडिलांना पण होतो, कुटुंबाला होतो, तुम्हालाही होतो. तुम्ही क्षणिक सुखासाठी एकतर तुमचं आयुष्य खराब करून घेता किंवा इतरांचं आयुष्य खराब करता. पण त्या मुला-मुलींसाठी खरं तर आई-वडिलांनी लहानपणापासून खूप सारे स्वप्न पाहिलेले असतात आणि अशी मुलं-मुली क्षणाचाही विचार न करता सगळी स्वप्न ही उद्ध्वस्त करतात, त्याच्यावर पाणी फेरतात आणि अशा आई-वडिलांना मग खूप सारा त्रासाला जे हे सहन करावं लागतं की आपण आपल्या मुलांना कुठे कमी पडलो, आपण आपल्या मुलांना संस्कार देण्यासाठी किंवा आपल्या मुलांच्या संगोपनामध्ये आपलं क- संस्कारामध्ये कुठे आपण कमी पडलो, ही अशी कमतरतेची भावना कुठेतरी आई-वडिलांच्या मनात निर्माण होते. तर कुठचेही आई-वडील आपल्या मुलांना वाईट असं संस्कार किंवा वाईट मार्गाला जाण्यासाठी प्रवृत्त करत नाही किंवा असे काही संस्कार देण्याचा प्रयत्नही करत नाही. पण नकळतपणे न जाणतेपणे म्हणतो एक तारुण्य वय असतं, त्या वयामध्ये मुलं भरकटतात आणि अशा या वयामध्ये भरकटणाऱ्या मुलांना मुलींना या गोष्टीची जाणीव असायला हवी की आपल्याला आपल्या आई-वडिलांनी कशासाठी मोठं केलं, त्यांचं काय ध्येय आहे. बऱ्याचदा मुलं स्वतः मुलांना स्वतःचं ध्येय नसतं, पण कमीत कमी आपले आई-वडील कुठच्या ध्येयाने आपल्याला या आजपर्यंत आपल्याला मोठं केलं किंवा आपल्याला काहीतरी बनवायचंय, आपल्याला काहीतरी ध्येयापर्यंत पोहोचवायचे म्हणून त्यांनी आपल्याला जन्म देऊन आज लहानसं मोठं केलं. तर ही भावना मुला-मुलींमध्ये रुजू व्हायला हवी. तर कदाचित या गोष्टी कडून मुलं थोडेसे या गोष्टींकडे जाण्यापासून स्वतःला आवरू शकतील. तर अशा ह्या गोष्टी आजकाल ज्या सुरू आहेत मुला-मुलींमध्ये, अशातून होणारे द्वेष, वादविवाद, राग, अशातून खूप सारे असे मी आजकाल बघते ना, खूप सारे असे प्रकरण ऐकायला मिळालेत की बाबा द्वेषातून, रागातून मुलं मुली एकमेकांना सूड उगवायचा म्हणून किंवा मला धोका दिला म्हणून मग मी तुला जीवनामध्ये जगू देऊ शकणार नाही, असे अनेक असे मॅटर होतात की ते खरंच त्याची गरजही नसते खरं तर. कारण की पुढे जाऊन तुम्ही खरंच तितके आनंदी सक्सेस कुटुंब म्हणून जगाल हे तुम्हालाही खात्री नसते. पण त्या ती व्यक्ती मिळाली म्हणून नाही, त्या व्यक्तीसाठी उद्या न जाणे चालून ती व्यक्ती आयुष्यभरासाठी तुम्हाला दुःख देणार असेल. तर स्वतःला हे जर एखादी व्यक्ती तुमच्यापासून दूर जात असेल तर स्वतःला हे समजवायला शिका की त्या व्यक्तीपेक्षाही बेटर लाईफ पार्टनर तुम्हाला जीवनामध्ये नक्कीच मिळेल किंवा मिळणार आहे, म्हणून कदाचित देवाने हा लाईफ पार्टनर तुमच्यापासून दुरावलाय. अशी भावना ठेवून जर तुम्ही जीवनामध्ये स्वतःला सावरू शकलात आणि नवीन जीवनाची वाटचाल ही स्वीकाराल तर नक्की जीवनामध्ये आनंद निर्माण होणार आहे. मलाही जीवनामध्ये एक अनुभव असा आलाय की वाईट गोष्टी जेव्हा जीवनामध्ये आपल्या घडतात, एखादी व्यक्ती आपल्यापासून दुरावते, तेव्हा त्याच्यापेक्षाही बेटर अशी व्यक्ती आपल्या जीवनामध्ये येते येत आणि हा माझा सुअनुभव आहे आणि त्याच्यापेक्षाही बेस्ट लाईफ आपल्याला जीवनामध्ये मिळतं. तर अशा या गोष्टी असतात. वाईट घटना एखादी घडते, वाईट प्रसंग आपल्या जीवनामध्ये येतात, तर त्या प्रसंगांना जेव्हा आपण खूप दुःखी होतो, ते प्रसंग जेव्हा आपल्या जीवनामध्ये येतात, माझ्या वाटेला असं दुःख का आलं, मी काय एवढं वाईट केलंय की की मला एवढं सोसावं लागतंय, अशा अनेक भावनांनी आपण नाराज होतो, डिप्रेस होतो. डिप्रेशनमध्ये अनेक काळ आपण स्वतःला टाकतो, पण त्यानंतर जेव्हा आपण उभे राहतो ना, तर खरं तर त्यानंतरचा काळ आपल्याला सुकर काळ येणार असतो. म्हणून ती एक कठीण परिस्थिती जीवनामध्ये आलेली असते. हा मला अनेकदा असा जीवनामध्ये अनुभव आलेला आहे की जेव्हा खरं जीवनामध्ये अशी वाईट परिस्थिती येते की आपण स्वतःच वाईट झालेलो असतो, तेव्हा इतरत्र व्यक्ती ह्या आनंदी असतात आणि त्याचा आपल्याला प्रचंड राग असतो की त्या व्यक्ती खोट्या आहेत, त्या व्यक्ती खोट्या असून आपण खरे असून आपण हारलोय, याचं दुःख आपल्याला जास्त होतं की मी बरोबर आहे, माझं काही चुकलं नाही, माझी काही चूक नसताना माझ्याच वाटेला दुःख का आलं, मलाच बदनाम किंवा ज्या काही गोष्टी आपल्या जीवनामध्ये होतात त्या वाईट गोष्टी माझ्याच बाबतीत का झाल्या, त्या व्यक्ती खोट्या असून किंवा त्या व्यक्ती वाईट असून देखील त्यांच्या बाबतीत चांगलं काही झालं. पण खरं तर त्यानंतर तुमचा काळ हा उभारणारा काळ असतो, त्यांच्या काळामध्ये येणारं दुःख हे त्यांना झेलणार झेलावंच लागतं. पण ह्याची वेळ येण्याची वाट देखील आपल्याला पाहता आली पाहिजे. ती वेळ प्रत्येकावर येते. तर म्हणतो ना, कर्म फिरून हे प्रत्येकाला फेडावंच लागतं. तसं हे कर्माचं फळ जास्त त्याला मिळतं. त्याच्यामुळे कुणाच्या जीवनात कोणी वाईट केलंय तर त्याची शिक्षा आपण त्याला द्यायला जायची नाही, त्याची शिक्षा द्यायला तो वरचा बसला हे नेहमी लक्षात ठेवा. त्याच्यामुळे कुणाला कुणाच्या कर्माची शिक्षा देऊन स्वतःचं कर्म बिघडून घेऊ नका, स्वतःचं आयुष्य खराब करून घेऊ नका. कारण की आपण जेव्हा दुसऱ्यासाठी खड्डा खाणतो तेव्हा त्या खड्ड्यामध्ये आपण स्वतः देखील पडण्याचे चान्सेस हे खूप सारे असतात. त्याच्यामुळे नेहमी विचार करा की इतर जेव्हा एखाद्याला द्वेषातून रागातून उद्ध्वस्त करण्याची भावना मनामध्ये निर्माण होते ना, त्यावेळी त्या भावनेला तिथेच थांबवण्याची ताकद देखील आपल्या मनाला आपल्या मनाला कंट्रोल करता आलं पाहिजे. आपल्या मनाच्या स्वाधीन आपण नाही व्हायचं, आपलं मन आपल्या स्वाधीन असायला हवं. आपलं मन जर निगेटिव्ह गोष्टींकडे, वाईट गोष्टींकडे धाव घेत असेल ना, तर आपल्याला तिथून आपल्याला डायव्हर्ट करता आलं पाहिजे, आपल्याला पॉझिटिव्ह गोष्टींकडे जाता आलं पाहिजे. ती व्यक्ती जर वाईट असेल तर त्या व्यक्तीचं कर्म तिला शिक्षा देणार आहे, ही भावना स्वतःमध्ये आधी निर्माण करा. मला त्याची गरज नाहीये, त्या व्यक्तीला शिक्षा देण्याचा अधिकार मला नाहीये, तो त्याला दिलेला आहे, तो तो उत्तमरित्या कार्यरत आहे, तो पार पाडणारे हा विश्वास त्याच्यावरती ठेवा. नक्कीच जीवनामध्ये आपल्याला, तुम्हाला, माझ्या कोणाच्याही जीवनामध्ये असो, काही वाईट प्रसंग जीवनामध्ये आले असेल, स्वतःला साध्य सिद्ध करू शकत नसाल, काही समाज म्हणजे तुमच्यासाठी सत्याची म्हणतो ना आपण देवता नाहीये, त्याच्यामुळे त्यांच्या पुढे तुम्हाला सत्य स्वतःला साध्य करायला जायचं नाहीये. समाजात किंवा इतर लोकांमध्ये स्वतःला सिद्ध करू शकला नाही तर काहीच गरज नाहीये. लोक म्हणजे समाजमध्ये आपलं अस्तित्व नाही, आपलं अस्तित्व आपल्याला आपण ओळखतो, त्याला माहिती, त्याने दिलेलं आपलं अस्तित्व आहे. आपलं ते अस्तित्व किती खरं आहे, आपण किती खरे आहोत हे त्याला आणि आपल्याला, आपल्या दोघांमधला समतोल हा आपल्याला योग्यरित्या माहीत असतो. मग हा जो दोघांमधला आपला जो काही भावनेचा म्हणतो ना आपण, भावनेची जी काही ओळख आहे ती आपली आपल्याला माहीत असते आणि समाजात इतर लोकांचा विचार करून आपण कशाला जगायचं. अशा लोकांना स्वतःपासून दूरच ठेवा.
अशा लोकांचा विचार करू नका. जरी अशा लोकांनी आपल्या जीवनात त्रास दिला असेल तरी या लोकांना त्रास द्यायला आपण जायचं नाही. आपण आपल्या जीवनाचा वेळ व्यर्थ घालवायचा नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. कारण की त्यांच्यातून आपल्यात फरक काहीच उरणार नाही. आणि मग ती व्यक्ती ज्या पद्धतीने आपण त्यांना वाईट समजत होतो तसंच आपल्यालाही वाईट ठरवणारी कोणीतरी ती स्थिराईत व्यक्ती निर्माण होते. त्यामुळे आपल्याला वाईट ठरवायला जायचं नाही. त्यामुळे आपण आपला वेळ हा आपल्या कार्यासाठी घालवायचा, आपलं कार्य उत्तमरित्या करत राहायचं. वरचा आहे बसलेला तो न्याय देणार आहे, तो प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्माची शिक्षा देतो. उशिरा का होईना, काय आपण म्हणतो काही लोकांचं किती काळ झालं, वर्ष झालं, ते लोक वाईटच वागतात, पण त्यांच्या जीवनात काहीच वाईट घडत नाही, ते उत्तमरित्या छान आनंदी जगतात. पण असं नसतं, प्रत्येकाला वेळ ही ठरलेली असते. फक्त वेळेची वाट, योग्य वेळेची वाट पाहणं हे आपलं कर्तव्य असतं. कोणाला बोलून दाखवायला जाऊ नका की तुला तुझं कर्म फेडावं लागेल. त्याचं कर्म त्याला जेव्हा भोगायला लागेल त्यावेळेस स्वतःच्या मनाला सांगा, यस ती वेळ आली. पण त्याआधी कोणालाही काहीही बोलायला जाऊ नका. स्वतःच्या कर्तव्याशी प्रामाणिक राहा, स्वतःच्या मनाला कंट्रोल करायला शिका. अशा जीवनाबद्दलचे छो छोटासा व्हिडिओ थोडा लांबच झालाय आज खरं तर, पण प्रेमाची भावना खरं तर आज मला व्यक्त करायची होती. त्याच्यामुळे ज्याच्यावर जीव प्रेम करतो ना त्या व्यक्तीच्या शरीरावरती, मना ह्याच्यावरती त्याचा किती विपरीत परिणाम होतो हे ज्याचं त्याला कळायला हवं. प्रेम करा, पण त्या कुटुंबाचा, स्वतःचा आणि जीवनाचा, आपल्या अस्तित्वाला आपण कुठे मिटवत नाही ना, किंवा कोणाच्या तरी अस्तित्वाला मिटवत नाही ना, ह्या भावना, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून प्रेम करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला Subscribe करा. भेटूया पुन्हा अशा नवीन एखाद्या नातेसंबंधांना घेऊन, सामाजिक वेगवेगळ्या विषयांवरती आपण मी नेहमीच बोलते. तुम्हाला चॅनेल नवीन असेल तर चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.